डॉक्टर ज्ञानेश्वर हेमंतराव साळुंखे यांना हर्षवर्धन सदगीर यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. नमस्कार, आपण पाहतात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. संगमनेर ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथील सह्याद्री महाविद्यालयाच्या के बी दादा सभागृहात धुळे येथील डॉक्टर ज्ञानेश्वर हेमंतराव साळुंखे यांना प्रदान करण्यात आला. ते ध्येय ॲग्रो इंडस्ट्रीज धुळे येथे कार्यरत असून सेंद्रिय शेती म्हणजे नैसर्गिक घटकांचा वापर करून रासायनिक खते आणि कीटकनाशके न वापरता शेती करणे. या पद्धतीमुळे मातीची सुपीकता टिकून राहते, पर्यावरणाचे संरक्षण होते आणि मानवी आरोग्याला धोका निर्माण होत नाही. सेंद्रिय शेती ही एक शासन आणि पर्यावरणात अनुकूल शेती पद्धत आहे. या पद्धतीने शेती केल्याने आपण पर्यावरणाचे संरक्षण करू शकतो, मानवी आरोग्याची काळजी घेऊ शकतो. शेतीसाठी लागणारी जैविक औषधे, जमीन सुपीकता करण्यासाठी सेंद्रिय खत उत्पादन करणे, तसेच ग्रामीण भागातून निंबोनिया बिया गोळा करून लोकांना रोजगार उपलब्ध करून दिली व कृषी मार्गदर्शन शेतकरी मेळावे आयोजित करून कमी खर्चात पीक उत्पादन मार्गदर्शन करणे, त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष श्री सुनील बेनके, प्रमुख अतिथी महाराष्ट्र केसरी व शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान हर्षवर्धन सदगीर, संगमनेर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुवर्णा बेनके, शेवाळे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर माणिकराव शेळके, प्राध्यापक राजू जोरवर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. वृत्तपत्र लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. युवा ध्येय अत्यंत प्रामाणिक आणि निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वाचकांपर्यंत हे कार्य पोहोचवत आहे. अध्यक्षीय मनोगतात श्री सुनील बेनके सर यांनी बोलताना सांगितले, युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत चालू असलेल्या वाटचालीचा मी स्वतः सा साक्षीदार आहे. सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात युवा ध्येय, कृषी क्षेत्रात ध्येय agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T app म्हणजे खऱ्या अर्थानं अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यांसमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी, म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संगमनेर कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी उत्तम नियोजन केले.